बघा इथे म्हणजे पावसाचं वातावरण, ऊन नसल्यामुळे तुळशीवरती सुद्धा म्हणजे पानं जी आहेत ते असे तेजदार राहिले नाही येतं, म्हणजे असं थोडं थोडं मवा पडल्यासारखा झाला आहे आणि एकदम पानं जी आहेत ते बारीक बारीक झालेले आहेत. तर चला आता वातावरण तसं झालं आहे, कपडेसुद्धा घरात कुठे वाळायला टाकायचे एवढंसुद्धा म्हणजे हे नाही राहिलं घरामध्ये, खूप वैताग आला ह्या पावसाचा आता. तर चला, हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर श्रावण महिन्यातील पहिल्या दिवसाच्या आणि श्रावण सोमवाराच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. ह्या श्रावण महिन्यामध्ये तुम्हा सगळ्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुट झळाळी, कारुण्य सिंधू बहुतापहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. श्रावण महिन्यामध्ये खूप साऱ्या सेवा असतात. चातुर्मास, श्रावण मास ह्या महिन्यामध्ये खूप जण खूप साऱ्या सेवा करतात. त्याच्यामध्ये कोणी गोपद्म व्रत व्रत करतं, कोणी स्वस्तिक व्रत करतं, तर कोणी सोमवाराचं व्रत करतं, कोणी चातुर्मास पकडतं. जसं ज्याच्या परीनं ज्याला जे शक्य होईल ते व्रत वैकल्ये ह्या चातुर्मासामध्ये करत असतात. आणि त्यामध्ये पहिला महिना म्हणजे तो आहे आपला श्रावण महिना. तर श्रावण महिन्यामध्ये सर्वप्रथम श्रावण महिना म्हटलं की आपल्या शिवभोलेनाथाची पहिली सेवा असते. तर ह्या सेवेला आपण सर्वजण तत्पर असतो आणि सर्वजण अगदी मनोभावे करतो. तर चला आजच्या श्रावण सोमवारी शिवमुठ कशाची आहे आणि आपण प्रत्येकजण महिला जी आहेत त्या शिवमुठ शिवमुठसुद्धा वाहतात आणि श्रावण सोमवारसुद्धा करतात. तर चला मी ही सुरुवात केलेली आहे. आजच्या श्रावणातल्या पहिल्या सोमवारी सर्वप्रथम साहित्य जे आहे ते मी घेतलेलं आहे आणि पाटावरती आपल्या सर्वप्रथम गणपती बाप्पाचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्या पुढच्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर आपली छोटीशी का होईना जी सेवा आहे ती आपल्या गणपती बाप्पापासूनच होते. तर गणपती बाप्पाची जी पूजा आहे झालेली होती स सकाळी देवपूजेसोबत, पण मी म्हटलं चला आपल्याला जल अभिषेक आणि पंचामृताचा अभिषेक तसाच चंदनाचा जो अभिषेक आहे तो आपल्या भोलेनाथाला घालायचा आहे. तर आपल्या गणपती बाप्पांना सुद्धा आपण घालून घेऊया.
त्यावेळेस शुभ्र वस्त्र घ्यायची इच्छा होती, पण ते नाही मनासारखं भेटलं. मनासारखं भेटलं तर भाव जो आहे तो आपल्या मनासारखा भेटत नाही, त्यासाठी राहून गेलेला आहे. तर चला असो, महादेवाला लाल, पिवळा आणि शुभ्र ह्या दोन्ही तिन्ही कलरपैकी कुठलाही कलर आवडतो, असं काही नाही. कलर फक्त काळा आणि निळा जो कलर आहे तो आपण घालायचा नाही आहे आपल्या श्रावण महिन्यातल्या व्रत वैकल्यामध्ये तरी कमी. आणि एवढा महिना आपण काळा आणि निळं नाही घातलं तरीही चालतंय. आणि शक्यतो आपण सुवासनी स्त्रियांनी हे नाहीच घालायला पाहिजे. तसेच आपण ज्या पूजा व्रत वैकल्य जे करतो ते ह्या श्रावण महिन्या श्रावण महिन्यातच काय कुठलेही करू द्या, एकदम म्हणजे असं सर्व श्रृंगारासहितच करायला पाहिजे. थोडं का होईना आपण ते पाळायला पाहिजे. कारण कसं आहे, आजकाल फॅशन आणि मॉडेल जमान्यामध्ये आपण काय करतो, हे सर्व विसरून जातो. तर तसं नाही, तर जे आपण करतो ना एकदम मनातून करतो, तसंच आपण व्यवस्थित टापटीप राहून जर केलं तर आपल्यालासुद्धा तेवढंच प्रसन्न वाटतं. तर चला असो, तो ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. मला वाटलं मी सांगितलं, तुम्हाला आवडलं तर लाईक करा, नाही आवडलं तर इग्नोर करा. तर मी थोडासा आचमन करून घेतलं, गणपती बाप्पाची पूजा केली, आचमन करून घेतलं आणि नंतर आपले जे शिवपिंड जी आहे त्या शिवपिंडीचा अभिषेक करून आता घेणार आहे मी. तर सर्वप्रथम जलाभिषेक केलेला आहे आणि नंतर जो आहे तो चंदनाचा अभिषेक केलेला आहे. अभिषेक करते वेळेससुद्धा आपण ओम नमः शिवाय ह्या षडाक्षरी मंत्राचा जप आपण करायचा आहे. पूजेला सकाळी सकाळी झाली तर खूपच छान ना, थोडं बाराच्या अगोदर होईल तेवढं आपली पूजा वगैरे झाली पाहिजे. ह्यांनी भाजीपाला घेऊन आलेले आहेत. चंदनाचा झाला की मी पंचामृताचा अभिषेक करून घेतलेला आहे. महादेवाला जलाभिषेक अतिप्रिय आहे, तसेच दुधाचा अभिषेक सुद्धा प्रिय आहे. आणि आपला महादेव जो आहे तो भोळा आहे, त्याला कुठलीही सेवा आपण मनोभावे केली तर प्रिय आहे. तसेच आज आपण ह्या महिन्यामध्ये रुद्र अभिषेक सुद्धा करू शकतो, रुद्र अध्याय वाचू शकतो, शिवलीला अमृताचं पारायण करू शकतो. ज्या आपल्याला सेवा घडतील त्या आपण मनोभावे करू शकतो. शिवलीला अमृताचं जे पारायण आहे ते एक दिवशी बेलाच्या झाडाखाली पारायण एकदम म्हणजे खूप फलदायक आहे. घडेल त्यानं ते नक्की करा. ज्याच्याकडे बेलाचं झाड असेल जवळ वगैरे तर तुम्ही ते नक्की करा आणि एक दिवशी करा. कारण हे पारायण पाहिजे तेवढं मोठं नाही. जसं की आपण गुरुचरित्राचं पारायण करतो तेवढं मोठं नाही आहे. जसं स्वामी चरित्राचं पा पारायण आपण करतो ते एकवीस अध्याय आहेत. तसंच शिवलीला अमृताचे सुद्धा चौदा अध्याय आहेत, ते सुद्धा पटकन होतं आणि सोपं आहे, एवढं काही हे नाही आहे, तर होऊन जातं. ज्याला इच्छा असेल त्यांनी नक्की करा. तर इथे मी काय केलेलं आहे, आपण पूजेच्या अगोदर पूजेच्या अगोदर यंत्र किंवा ओम नारायण नारायणाय असं जे हे काढतो आपण, चंदनाने काढतो, तसंच ओम वगैरे काढतो. तर मी काय केलेलं आहे, स्वस्तिक आणि श्रीयंत्र आणि ओम जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये काढतो. बाळकृष्णाची पूजा करताना किंवा गणपती बाप्पाची किंवा आपल्या विष्णू भगवानांची पूजा करताना आपल्याला ते यंत्र आणि ओम काढायचं आहे. त्यामध्ये ओम तुळशीपत्र टाकायचं आहे. तसंच ह्याला आपण काय करायचं आहे, चंदन आणि ओम जरी काढला, तुमची इच्छा आहे ही, असं काही नाही, पण हे पूजेच्या वेळेस असं करायला पाहिजे. हे सुद्धा मी बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे, तेच मी मला जेव्हा लक्षात येईल तेव्हा मी करते आणि तुम्हालाही सांगत असते. तर मी सुद्धा ओम काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपलं छोटासा चौरंग ठेवलेला आहे, त्यावर थोडंसं एक चौपदरी घडू घडी करून छोटंसं आसन टाकलेलं आहे. आणि pratikshaनं एवढा छान गंध लावला होता सकाळी शिवपिंडीला, जो आपण तिन्ही ह्यानं लावतो ना, भस्म जसा लावतो ना तसा भस्म लावून असा लालमध्ये ओढून एवढा छान लावला होता ना, मला तसंच जमलाय की नाही माहीत नाही, थोडासा मोठा झालेला आहे माझ्याकडून, पण मी पण तसाच लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नंतर जो आपला भस्म आहे तो लावलेला आहे. पुन्हा म्हटलं नको, परवाच्या दिवशी पार्थिव शिवलिंग केलं त्यावेळेस दोन बोटाने आपल्याला गंध लावायला सांगितला होता, तर मी म्हटलं चला आपणही हातानंच लावूया, थोडासा बारीक लावण्याचा प्रयत्न मात्र करूया. तर मी हातानंच लावण्याचा प्रयत्न केला आणि मग नंतर भस्म जो आहे तो हातानंच लावून घेतलेला आहे. चंदन जे आहे तेवढं ते मात्र मी छोट्याशा काडीनं लावून घेतलेलं आहे आणि छोटासा जो हार आहे तो घालून घेतलेला आहे. आणि जे बेलपत्र आहेत ते मला एकशे आठ ह्यावेळेस नाही भेटलेले, एकवीस भेटलेले आहेत, साहेबांनी आणून दिलेले आहेत, तर तेवढे वाहून घेतलेले आहेत. तांदूळ मात्र एकशे आठ वाहिलेले आहेत. इथं तुम्ही शिव स्तोत्र किंवा हे महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम याच्यापैकी कुठलाही मंत्र तुम्ही म्हणा किंवा मोबाईलमध्ये लावा, तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही करा. मी ओम नमः शिवाय मंत्र म्हणतच आपलं थोडंसं जसं होईल तसं बेलपत्र आणि तांदूळ वाहून घेतलेले आहेत. तुम्हाला जरी ही सेवा करणं घरी शक्य नाही झाले तर तुम्ही मंदिरात जा. मंदिरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं आणि तिथली सेवा खूप अधिक पटीने चांगली असते. तशीच तुम्ही घरीसुद्धा तेवढ्याच पॉझिटिव्ह पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा, तीसुद्धा आपल्याला कारण प्रत्येकच प्रत्येकालाच मंदिरात जाणं शक्य होईल, प्रत्येकालाच मंदिर जवळ असेल असं नाही. त्यासाठी तुम्ही घरीसुद्धा तेवढ्याच मनोभावे करू शकता. ते आपल्यावर आहे अवलंबून, आपल्याला पूजा कशी करायची आहे, किती मनोभावे करायची आहे ते आपण ठरवायचं असतं. तर चला, मला जेवढं वाटलं, जेवढं शक्य झालं तेवढं मी केलेलं आहे आणि तेच तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर इथे मी बेलपत्र वाहून घेतले, एकशे आठ तांदूळ आहेत ते वाहून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपल्या दिव्याची दिवा लावून, तुपाचा दिवा लावून मी पूजेला सुरुवात केलेली आहे आणि दिव्याला सुद्धा थोड्याशा हळद कुंकू अक्षता वाहून घेतलेल्या आहेत. थोडीशी फुला फुलांची थोडीशी आरास केलेली आहे, एकदम थोडी, जास्त नाही आहे. आणि हे बेलपत्र जे आहेत ते खूप मोठे मोठे होते. मी काय म्हटलं, हे याच्यावर वाहतो ना आपण त्यावेळेस आपल्याला काय होणार आहे, शिवपिंड जी आहे ती दिसणारच नाही आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, शिवपिंडीवर वाहून घेतले आणि नंतर आपल्या छोट्याशा साईडनं काय केलेले आहे तर लावलेले आहेत. नंतर मग त्यावर आपण तांदूळ वगैरे वाहून घेतले आणि नंतर शिवमूठ वाहिलेली आहे. पूजा केल्यावर आपल्याला बाह्य शृंगारसुद्धा अवश्य करावासा वाटतो, मला तर वाटतो. त्यासाठी त्यासाठी मी ही पद्धत हे केलेली आहे, कारण हा सजावटीचा भाग आहे, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. याच्यावरती तुम्ही भोवताली रांगोळी काढू शकता. तर मी रांगोळी नाही काढलेली, कारण फुलं वगैरे होते बऱ्यापैकी माझ्याकडे, त्यामुळे मी रांगोळी नाही काढलेली. आणि हा जो पाट आहे तो मी देव्हाऱ्यापाशी ठेवणार आहे नंतर उचलून. फक्त इथं व्यवस्थित स्पेस आणि पूर्व पश्चिम आपल्याला बसता येईल यासाठी पूजा इथं मी केलेली आहे. तर आरती छोटी आहे त्यामुळे त्याच्यामधलं तूप जे आहे ते संपलं होतं, नंतर मी टाकून घेतलेलं आहे थोडंसं यामध्ये. आणि थोडासा जो अबीर आणलेला आहे मी ह्यावेळेस, जो पार्थिव शिवलिंग पूजेसाठी मी आणला होता तो मी इथंसुद्धा वाहून घेतलेला आहे. धोत्रा मला भेटलेला आहे, तर त्यासाठी हा धोत्रा जो आहे थोडीशी हळद टाकून मी काय केलेला आहे, वाहून घेतलेला आहे. तर असं म्हणतात हळद मिक्स जो धोत्रा आपण वाहतो ना तो लक्ष्मी प्री प्राप्तीसाठी वाहिला वाहिला जातो. आणि विशेष सोमवारच्या पूजेला किंवा आपण प्रदोष पूजेला किंवा अमावस्येच्या दिवशी असा विशेष तिथीला सुद्धा धोत्रा आपल्या महादेवाला अर्पण केला जातो. तसेच शिवमूठ वाहिली जाते आजच्या सोमवारी. शिवमूठ आजची तांदळाची आहे आणि शिवमूठ जी आहे ती आपल्याला अशी व्यवस्थित मुठीनं धरून व्हायची आहे. जसं की आपण फुलं पाणी सोडतो तसं नाही वाही वाहून घ्यायची आपल्याला. आणि शिवमुठीची सुद्धा कहाणी आहे, ती तुम्हाला वाचायची असल्यास तुम्ही वाचू शकता, ती तुम्हाला कुठेही भेटू शकेल, कहाणीच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे, तसेच यूट्यूबला सुद्धा भेटू शकते.
शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वर देवा, नावडती आवडती कर रे देवा. तर अशी ह्या शिवमुठीची कहाणी आहे, जी की दोघी तिघी स्त्रिया होत्या, जावा जावा होत्या आणि त्यामध्ये एक स्त्री जी होती ती नेहमी शेणपाणी करायची आणि म्हणजे गोट्यातलं शेण काढायची, घरातले भांडे धुवायची आणि धुणं भांडे करायची, यावरच राहायची. नवरा नीट बोलत नव्हता, घरातले सुद्धा नीट बोलत नव्हते, उष्टपाष्ट खायला घालायचे. मग त्यासाठी तिने हे व्रत केलेलं आहे शिवमुठीचं. तर ती त्यामुळे तेव्हापासून महादेवाला श्रावण महिन्यामध्ये शिवमुठ वाहण्याचं हे पडलेले आहे, परंपरा पडलेली आहे. तर चला, ही अशी शिवमुठीची एक थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पूर्ण कहाणी वगैरे मी सांगितलेली नाही आहे तुम्हाला. नंतर धूप दीपारती ओवाळून घेतली आणि थोडेसे फुलं जे आहेत ते मी वाहून घेतले आणि नंतर आरती वगैरे करून घेतलेली आहे. महा ह्याला गणपती बाप्पांना सफरचंद ठेवलेला आहे नैवेद्यासाठी आणि महादेवाला साखर आणि दूध पंचामृताचा नैवेद्य मी ठेवलेला आहे. तशीच आता आपली पूजा वगैरे झालेली आहे, आता आपण आरती करून घेऊया. चला, इथं आपली पूजा वगैरे झालेली आहे आणि साध्या सोप्या पद्धतीने मी इथं पूजा केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.
गोडाचा पदार्थ काहीच नाही झाला.